इमॅजिन करा, एक 23 वर्षांची तरुणी, खूप कष्टाने शिक्षण पूर्ण केलंय. एका नामांकित कंपनीत तिला पहिली नोकरी लागली. पगार 50,000 रुपये. लाईफमध्ये पहिल्यांदा पैसे हातात आले तेव्हा एक डोपामिन रिलीज झालं. यालाच म्हणतात सडन वेल्थ सिंड्रोम. जेव्हा अचानक मोठ्या रकमेमुळे स्पाईक होतो, तेव्हा भविष्यातले धोके विसरून आपण फक्त खर्च करायला सुरुवात करतो. आणि इथूनच सुरू होतो तो म्हणजे सगळ्यात डेंजरस खेळ, सोशल कम्पॅरिझनचा खेळ. लोकांच्या सुखाची कल्पना ती आपल्या आयुष्याशी करते आणि आपलं स्टेटस टिकवण्यासाठी लमसम पैसे कुठून येणार ह्याचा विचार करू लागते. आणि तिथेच एंट्री होते बँकांची. हे लोक तर टपूनच बसलेले असतात. म्हणतात, हे घ्या ना Personal Loan. बँक तिला तिच्या पगारावर सहज 5 लाख रुपयाचं लोन देते. तिला वाटतं, अरे वा, हे सगळे पैसे आपलेच आहेत, हवे तसे खर्च करा. EMI तर जाणार आहे आणि तोही किती, अगदी छोटासा 12 ते 13 हजार रुपये. आणि हेही फक्त एका कॉलवर किंवा क्लिकवर अवेलेबल असतं. म्हणूनच ह्याला म्हणतात एन्डोमेंट इफेक्ट. आणि सोप्या शब्दात सांगायचं तर जेव्हा हे पैसे आपल्या अकाउंटमध्ये येतात तेव्हा ते कर्ज न वाटता आपले स्वतःचे पैसे असल्यासारखे वाटतात आणि आपण कसेही खर्च करायला लागतो. आणि या 5 लाखांमधले पहिले दोन मेजर खर्च होतात. एक तर 1.25 ते 1.5 लाखाचा महागातला फोन घेणे किंवा 2.5 ते 3 लाख रुपये सहज मजा म्हणून एखाद्या ट्रिपवर खर्च करणे.